राज्य माझा न्यूज आपल्या हक्काची अंबरनाथ मधील शिवसेनेचे माजी नगरसेवक सुरेंद्र यादव यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी केनीकर यांनी भाजपाला थेट इशारा दिलाय तुम्ही युती धर्म पाळणार नसाल तर आमच्याकडेही तुमच्या नगरसेवकांची मोठी यादी तयार आहे असं केणीकर म्हणाले सुरेंद्र यादव हे दोन हजार पंधरा साली काँग्रेसच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आले होते लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता आता अंबरनाथ पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय मात्र यावरून आता अंबरनाथमध्ये वातावरण तापलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मित्र पक्षातील माजी नगरसेवक किंवा पदाधिकाऱ्यांना एकमेकांच्या पक्षात प्रवेश द्यायचा नाही असं ठरवलं होतं मात्र भाजपाने सुरेंद्र यादव यांना प्रवेश देत युती धर्माचं उल्लंघन केल्याचा आरोप आमदार डॉक्टर बालाजी केलाय के तसंच भाजपा जर युती धर्माचं पालन करणार नसेल तर आमच्याकडेही भाजपाच्या माजी नगरसेवकांची आणि पदाधिकाऱ्यांची मोठी यादी तयार आहे असा थेट इशारा आमदार किणीकर यांनी दिलाय त्यामुळे आता भाजपा यावर काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब अजितदादा यांनी मित्रपक्षाचे कोणतेही नगरसेवक किंवा पक् कार्यकर्ते घ्यायचे नाही असं युतीधर्म पाळायचं असं होतं परंतु अंमनाथमध्ये आणि सगळीकडेच आतापर्यंत युती आहे आणि युती होईल पण परंतु वारंवार या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते की आमचाच नगराध्यक्ष होणार आमचाच नगराध्यक्ष होणार आणि आताच त्यांनी आमचे नगरसेवक जे काँग्रेसमधून आमच्याकडे आले होते एक वर्षापूर्वी त्यांना त्यांनी प्रवेश दिला देऊन हा युती धर्म पाळला नाही परंतु आमच्याकडेही आज त्यांचे काही नगरसेवक आमच्याकडे आले होते पण आम्ही युतीधर्म पाळला होता आणि त्यांना प्रवेश दिला नव्हता परंतु आम्ही सांगू इच्छितो की आमच्याकडेही भाजपची बोली मोठी यादी आहे आम्ही ॲक्शनला रिॲक्शन देऊ शकतो असंच आम्ही त्यांना सांगू इच्छितो